माझ्या राकेश दाना दादानी बाबा त्याला कार्य केलंय ना, तर मी मरूनच पडले आलो.
म्हणजे शासनाची जी मदत आहे किंवा मुख्यमंत्री सहायता निधीतनं तुम्हाला निधी मिळवून द्यायचं राकेश पाटलांनी काम केलं.
सगळं सगळं तिनेच केले काम, तिनेच माझं सहकार्य केलं आणि तिनेच मला जिवंती केली. परमेश्वर भगवंत पांडुरंग धावून आले आणि ते धावून आलं आणि तिने मला सहकार्य केलं.
आर्थिक परिस्थिती नव्हती, त्यामुळे आम्हाला अडचणीचं झालं होतं.
मदतीची
त्यामुळे राकेश पाटलांनी आम्हाला भरपूर मदत केली. एक देव भेटल्यासारखे आम्हाला भेटले. त्यामुळे आम्हाला हे आमचं पेशंट आता व्यवस्थित झाले.
रुग्णसेवेला वाहून घेणाऱ्या तरुणाची आज आपण खास बातचीत करणार आहोत. तर ते आहेत पाटपन्हाळा, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथील राकेश रामचंद्र पाटील. आज अनेक तरुण नोकरी असेल किंवा करिअरसाठी धडपडत आहेत आणि अशा वेळी तुम्ही मात्र एक वेगळं क्षेत्र निवडलेलं आहे की रुग्णसेवा. एक रुग्णसेवक म्हणून तुमच्या आज कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्र राज्यभर ओळख आहे. तर कसं म्हणजे इकडे जावं किंवा रुग्णसेवा करावी, मुख्यमंत्री सहायता निधीतून लोकांना, गोरगरीब रुग्णांना मदत मिळवून द्यावी, कसं वाटलं आणि कसं सुचलं आणि कशा प्रकारचं काम तुम्ही करताय?
परमेश्वरानं माझ्या कौटुंबिक मला पार्श्वभूमी देताना पूर्ण सदन असलेली मला पार्श्वभूमी दिलेली आहे. म्हणजे मला आज घरामध्ये साधी भाजीची पेंडी मला आणावी लागत नाही. मग माझ्या आई वडील आणि माझे दोन बंधू हे सर्व घराचा उदरनिर्वाह आणि सगळं बघत असताना मी काहीतरी या समाजात देणं लागतोय किंवा आपल्या घरातला कोणीतरी युवक एखादा माणूस या समाजामध्ये वाहून घेतलं पाहिजे हे असं मला पहिल्यापासून मनाला खचकत होतं. मी गेले आठ दहा वर्ष सामाजिक सेवेमध्ये कार्यरत असताना अनेक म्हणजे अनेक उपक्रम मी राबवत आलोय. पण गेली चार पाच वर्ष मी म्हणजे जसं जसं लोकांच्या संपर्कामध्ये जाईल तसं तसं दररोज माझ्या कानावर पडायचं की अरे बाबा आज हा पेशंट कोल्हापूरहून आलाय, तो आज पेशंट कोल्हापूरहून आलाय. ग्रामीण भागामध्ये डॉक्टर काय करायचे स्थानिकचे की पेशंट फक्त कोल्हापूरला पाठवून द्यायचे आणि बाबा अमुक अमुक हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन उपचार घेऊ शकताय. पण तिथून पुढे पेशंट गेल्यानंतर ते कुठल्या योजनेमध्ये बसतंय का, त्याला कुठं मुख्यमंत्री सहायता कक्षातून मदत मिळते का, प्रधानमंत्री योजनेतून त्याला कुठं पैसे मिळतात का, धर्मादाय चॅरिटीमधून त्याला कुठं काही मदत मिळते का, किंवा महात्मा फुले महात्मा ज्योतिराव फुले जीवनदान योजनेत त्यामध्ये काही मोफत उपचार होतात का, ह्या कंडिशन टर्म अँड कंडिशन याच्या आपल्या गावातल्या किंवा समाजातल्या लोकांना काहीच याच्या माहित नव्हतं. मग हळूहळू ग्रामीण भागातील रुग्ण हे कोल्हापूरच्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागलेत. एकदा एकदा असं झालं की त्यांचे बिल भरण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते किंवा चुकीच्या पद्धतीने त्यांचा म्हणजे उपचार केले गेले, परफेक्ट त्यांना उपचार त्यावेळी मिळाले नाहीत. मग असं हे प्रत्येक दिवसेंदिवस घडायला लागल्यानंतर की आपण म्हटलो की याला आपण या रुग्णांना जर आपण मदत यांना करत गेलो तर त्यांना एक आधार होऊन जाईल. आणि आता सर्वच कुटुंब सर्व युवक वगैरे काय करतात की कोल्हापूरला जाऊन नोकरी करणे किंवा आपल्या आपल्या घराचं स्वतःच फक्त बघत बसले तर या समाजाचं बघणार कोण, हे मला त्यावेळी प्रमुख म्हणजे प्रामुख्याने प्रश्न डोक्यामध्ये आला. त्यानंतर मी हळूहळू या रुग्णसेवेमध्ये त्यावेळी मी शिरत गेलो.
आज अनेक असे रोग आहेत की ज्या रोगांना शासकीय योजनेतून मोफत उपचार मिळतात, पण याची माहिती गावातील लोकांना नसते किंवा समाजातील काही घटकांना माहीत नसते. त्यामुळे लोक जमीन विकून पण आपला दवाखाना करू लागलेत. जे आपल्या म्हणजे माया माऊलींच्या गळ्यातील दागिने पण ते ठेवून एक घाण ठेवून सोनाराकडे घाण ठेवून ते तिचे उपचार घेऊ लागलेत. ही गोष्ट आम्ही बघितल्यानंतर आम्हाला त्रास त्या गोष्टीचा झाला आणि मी म्हटलो की आजपासून आपण काय करायचं तर रुग्णसेवेमधून समाजाला आपण जन्म घ्यायचा आणि समाजामध्ये एकही रुग्ण आपण कोणत्याही योजनेच्या उपचाराविना आपण शिल्लक ठेवायचा नाही. प्रत्येक रुग्णाला कोणती ना कोणती तरी योजना आपण पोच करण्याचा आपण प्रयत्न करायचा. सव्वा वर्षामध्ये मी पावणे दोन कोटीपेक्षा अधिक मदत लोकांना मी मिळवून दिलेली आहे, पावणे दोन कोटीपेक्षा. आणि यामध्ये प्रामुख्याने जर म्हटलं तर आपल्या कोल्हापूर जिल्हा, आपला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये किंवा पुणे जिल्हा, अहमदनगर जिल्ह्याला काही निलेश लंके साहेबांच्यामुळे मी अहमदनगर जिल्ह्याचं पण काम करतोय, किंवा सांगली जिल्ह्यामध्ये आपण रोहित पाटलांचं काम करत असल्यामुळे मी तासगाव कवठेमहांकाळचं पण मी बऱ्यापैकी रुग्ण असतात. तसे राज्यातले बरेच रुग्णांना आपण कोल्हापूरच्या बाराही तालुक्यामध्ये आपण रुग्णांना मदत आपण पोच केलेली आहे किंवा मिळवून देण्यामध्ये आपण यशस्वी ठरलेलो आहे. सुरुवातीला जर एखादा माझ्याकडे जर पेशंट आलं तर आपण काय करतोय, त्या प्रश्न त्या पेशंटचा आपण रिपोर्ट मागून घेतोय. रिपोर्ट मागून घेतल्यानंतर बाबा काय त्याचा आजार आहे, तर त्या आजारावर आपल्याला काय मार्गदर्शन घ्यावं लागेल. तर मी माझ्या तीन चार मित्रांना, म्हणजे डॉक्टर जे लोक आहेत त्यांचं मी त्यावर मार्गदर्शन घेतोय की बाबा याला काय करायला पाहिजे. ते केल्यानंतर या आजाराला कोणत्या कोणत्या योजनेमध्ये आपण याला उपचार देऊ शकतोय याची मी त्यामध्ये वर्गवारी करत असतोय. वर्गवारी केल्यानंतर हा आजार बाबा मुख्यमंत्री सहायता कक्षामध्ये बसतोय का, जर बसत नसला तर महात्मा फुलेमध्ये बसतोय का, त्यामध्ये जर बसत नसला तर किंवा पेशंट जर गंभीर असला त्याला कोल्हापूरमध्ये उपचार देणं जर कठीण असलं तर त्याला पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये, पुण्यामध्ये सूर्या सह्याद्री किंवा के एम हॉस्पिटल, मुंबईमध्ये पण के एम हॉस्पिटल, कोकिलाबेन हॉस्पिटल किंवा वाडिया हॉस्पिटल या इथं आपल्याला कुठे उपचार देता येतात का, या सर्वांची वर्गवारी करतोय आणि त्यानुसार मी रुग्णाला मदत मिळवून देण्यामध्ये पुढे पुढाकार घेतोय.
कशा प्रकारचे रोग असतील किंवा आजार असतील किंवा अपघात असतील तर कुठल्या बाबीसाठी मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा इतर माध्यमातला निधी मिळू शकतो?
ग्रामीण भागातील लोकांना की मुख्यमंत्री सहायता कक्षाद्वारे कोणत्या आजारांमधून आजारांना मदत मिळते हे प्रॉपरली माहीत नसल्यामुळे ते लोक पण ती मदत घेऊ शकत नाहीत किंवा इतरत्र पैसे आपले स्वतःचे खर्च करून म्हणजे नुकसान करून घेत आहेत. तर त्यांना मी आज चॅनलच्या माध्यमातून सर्व समाजातील सर्व घटकांना, सर्व युवा कार्यकर्त्यांना किंवा स्थानिक पुढाऱ्यांना पण मी यामार्फत तुम्हाला मी सांगू शकतोय की मुख्यमंत्री सहायता कक्षामध्ये वीस हजारांना त्यावर आपल्याला पैसे मिळले जातात. त्यामध्ये ब्रेन ट्युमर असू दे किंवा मेंदूचे आजार असू देत, जर बाळ जर चाळीस दिवसाच्या आत जर एनआयसी मध्ये जर बाळ असलं तर त्याला पण नवजात बाळाला पण मुख्यमंत्री सहायता कक्षातून मदत मिळाली जाते. जर बॉर्न पेशंट असलं किंवा एखादा जर आजार म्हणजे अपघात झाला त्यामध्ये जर पेशंट जळीत पेशंट असलं तर त्याला पण मुख्यमंत्री सहायता कक्षामध्ये मदत मिळाली जाते. वयोश्री वयोवृद्ध किंवा वयोवृद्ध महिलांना किंवा पुरुषांना त्यांच्या सांध्यांचा किंवा खुब्याचा प्रॉब्लेम असतोय त्याबद्दल हिप रिप्लेसमेंट आणि नी रिप्लेसमेंट यांनाही मुख्यमंत्री सहायता कक्षातून मदत मिळते. आज आज रस्ते अपघात म्हणजे समाजामध्ये होतात, या रस्ते अपघातांना पण मुख्यमंत्री सहायता कक्षातून मदत मिळाली जाते. पण मुख्यमंत्री सहायताचे कक्षाच्या कार्यालयाकडून त्यासाठी एफ आय आर आणि एम एल सी हे दोन्ही पण त्यावेळी अनिवार्य केलेलं आहे की याचा म्हणजे दुरुपयोग योजनेचा कुठे दुरुपयोग होऊ नये म्हणून एफ आय आर त्याला अनिवार्य केलेलं आहे.
किती लाखापर्यंतची मदत मिळू शकते, म्हणजे कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती, आणि त्याला अटी नेमक्या काय आहेत?
हा, हॉस्पिटलचं कोटेशन म्हणजे खर्चाचं विवरणपत्र, त्यानंतर संबंधित आजाराचं रिपोर्ट कार्ड, त्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधीचा शिफारस, मुख्यमंत्री सहायता कक्षाचा जो विहित नमुन्याचा अर्ज असतोय चार पानी, तो अर्ज त्यामध्ये पूर्ण भरलेला असला पाहिजे. त्यावर रुग्णाचा फोटो, रुग्णाच्या नातेवाईकाचा पण फोटो आणि मोबाईल नंबर, भ्रमणध्वनी क्रमांक पण त्यावर मेन्शन केलेले असले पाहिजेत. या सर्व अर्जावर जिल्हा शल्य चिकित्सक म्हणजे जिल्हा शल्य चिकित्सक त्यांचा सही शिक्का पण त्यावर लागतो. रुग्णाचा आधार कार्ड आणि रुग्णाच्या नातेवाईकाचं पण आधार आधार कार्ड अनिवार्य केलेलं आहे. या रुग्णांना मदत मिळवण्यासाठी त्याचं वार्षिक उत्पादन हे दीड लाखाच्या आतलं असणं गरजेचं आहे आणि हा सात तहसीलदारांचा दाखला त्याला प्रमाणित करणं गरजेचं आहे.
तर राज्यातील अनेक रुग्णांना तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीमधून निधी मिळवून दिलेला आहे, तर याचं श्रेय नेमकं तुम्हाला कुणाला द्याल की कुणाची मदत तुम्हाला मोठ्या प्रमाणावर झाली?
मी मुख्यमंत्री सहायता कक्षाला ज्यावेळी माझ्या एखाद्या रुग्णाचा मी अर्ज करतोय त्यावेळी मी खासदार निलेश लंके साहेबांच्या शिफारशीवर तो अर्ज मी केला जातोय आणि हे सर्व मदत मिळण्यासाठी गुरुवर्य मंगेश चिवटे साहेब या सर्वांची यांची मला बरीच मदत झाली. कारण मंगेश चिवटे साहेबांनी त्यांच्या ऑफिसला म्हणजे सूचित केलंय की कोल्हापूरच्या राकेशची फाईल कुठल्याही प्रकारची तटली नसली पाहिजे. कोल्हापूरच्या राकेशला पटकन मदत तुम्ही देऊन त्याचा फॉलोअप लवकर देत जावा. तो म्हणजे विनामूल्य आणि अविरत झटतोय, त्याला शंभर टक्के तुम्ही फ्री हँड मदत करत चला म्हणून सांगितले. त्यामुळं माझी फाईल कुठलीही तटत नाही. मला बऱ्यापैकी मी आज दोन पावणे दोन कोटीची मदत करू शकलोय, फक्त मंगेश चिवटे साहेब आणि निलेश लंके साहेब या दोघांच्या म्हणजे मदतीमुळे मी करू शकलो.
खरं तर आजकाल काहीतरी मिळत असल्याशिवाय कुणीही काम करत नाही, मात्र राकेश पाटील सारखा तरुण आज फक्त समाधान मिळतंय म्हणून रुग्णसेवा करतोय. कुठल्याही पाच पैशाची अपेक्षा न करता महाराष्ट्र राज्यातील अगदी दिवस रात्र त्यांना अ, त्यांचा फोन खणखणत असतो आणि दिवस रात्र त्यांनी रुग्णसेवा देण्यासाठी ते धडपडत आहेत. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला वाढदिवस आहे. तुम्हाला दीर्घायुष्य लाभो आणि महाराष्ट्र राज्यातल्या अनेक रुग्णांना जीवदान देण्यासाठी, गोरगरीब अ, रुग्णांना आधार बनवण्यासाठी तुम्हाला आमच्या बेधडक न्यूजच्या वतीनं आणि अ, समाजातील अनेक घटकांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव नवनाथ बबन पवार, राहणार निवडे. असताना बाळाला माझ्या हृदयाचा प्रॉब्लेम आहे असं मला डॉक्टरनी सांगितलं. डॉक्टरनी सांगितल्यानंतर डॉक्टरांना म्हणलं ठीक आहे सर, आपल्यात बरं होतंय का? तर सरांनी सांगितले की आपल्या इथे हे बरं होत नाही, आपल्याला मुंबईला ऑपरेशनला जायला लागते. आणि जाण्यापूर्वी सांगितले की सरांनी सांगितले की बाबा तुम्हाला मुंबईमध्ये चोवीस तासाच्या आत मुंबईमध्ये जायचं आहे. जायचं आहे म्हणल्यावर तिथली परिस्थिती आता माझ्या हालाकीची की बाबा मी व्यवसाय काय करतोय, दगड फोडते, याच्या व्यतिरिक्त माझा पैसा अडका काहीच नाही. त्याच्या निमित्ताने मला अडचणीत फार झाल्यामुळे मी निलेश साहेबांना फोन लावला. निलेश साहेबांनी सांगितले की ठीक आहे बघूया. मग त्यांनी राकेश साहेबांना फोन लावला. राकेश साहेबांना फोन लावल्यानंतर राकेश साहेब इथे आले. कोल्हापूरमध्ये आल्यानंतर साहेबांना म्हणले साहेब अशी अशी कंडिशन आहे, माझी परिस्थिती नाही आहे आणि मला डॉक्टरनी सांगितले की चोवीस तासाच्या आत मुंबईमध्ये ऑपरेशन व्हायला लागते आणि सांगितले की मिनिमम तिथे दहा ते बारा लाख रुपये खर्च येईल. एवढ्यानंतर मी म्हटलं साहेब आता माझी काय परिस्थिती नाही आणि मी काय जाणं माझं शक्य नाही. साहेब म्हणले ठीक आहे, तू काय काळजी करू नको, आपण याच्यावर काय ते पर्याय काढू. काढल्यानंतर त्यांनी मला आरबीएसके सरकारी योजनेचे लाभ आहे म्हणजे आपल्याला मिळू शकते असं सांगितल्यानंतर म्हटले साहेब म्हणले ठीक आहे, मी कारवाई पूर्तता करतो, आपण मुंबईला बाळ घेऊन जाऊया. मग चोवीस तासात जायचं म्हणल्यावर गाडीचा खर्च आला. मग मला गाडीचा खर्च सांगितले की पंचवीस रुपये. साहेब म्हणले ठीक आहे, काळजी करू नकोस, आपण त्यातनं काहीतरी तोडगा काढू. त्यानंतर मला तिथे एकशे आठ मिळवून दिले. एकशे आठ मिळवून दिल्यानंतर आम्ही चोवीस तासात मुंबईमध्ये गेलो. मुंबईमध्ये गेल्यानंतर आम्ही साहेबांना सांगितले, साहेब आता मुंबईमध्ये चाललोय खरं, तिथे ओळख नाही पळख नाही, राहणार कुठं काय करतो, तू जा तर खरे, महत्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या बाळाचं बाळाचं ऑपरेशन झालं पाहिजे, तो तिथपर्यंत जा, मला कॉल कर. तिथे गेल्यानंतर गेटवर गेलो, गेल्यानंतर कळालं की एवढं मोठं हॉस्पिटल मुंबईमध्ये पहिल्यांदा गेलो, आमची परिस्थिती नसताना बघितल्यानंतर डोळे फिरायला लागले की एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही जायचं कसं. गेलो, गेल्यावर गेटवर कागद दाखवला, साहेब म्हणजे चला आत. हॉस्पिटलचं नाव आहे अंबानी कोकिला धीरूभाई अंबानी हॉस्पिटल. बघितल्यानंतर डोळे फिरले. तिथे नंतर गेल्यानंतर गेटवर सांगितले, कागद दाखवला, पेशंट आत घेतलं. पेशंट घेतलं म्हणजे आयसीयूला, ते पण नेलं लिफ्ट मध्ये. परिस्थिती नाही, खरंच आवरं झालं, तिथे गेल्यावर करायचं काय. गेल्यानंतर गेला बाळाला ऑपरेशनला घेतले. साहेबांचा फोन आला, साहेब म्हणले ठीक आहे, बाळाला ऑपरेशनला घेतले का? साहेब म्हणले घेतले. ऑपरेशन घेतल्यानंतर बाळाची कंडिशन अत्यंत सिरियस सांगितली. तिने सांगितले की बाळाला आता तात्पुरतं म्हटलं तर स्टेंट बसवायला लागेल. ठीक आहे साहेब म्हणले तुमच्या काही योग्य होईल ते करा. मग ते स्टेंट बसवल्यानंतर बाळाचे माझ्या बाळाची ही बाबा तब्येत म्हणावी तर प्रकृती अगदी छान झाली की बाबा बाळ हलायला लागले, बघायला लागले इकडे तिकडे. मग नंतर साहेबांना फोन केले की साहेब असं असं आहे, बाळाची तब्येत व्यवस्थित आहे. साहेब म्हटले की देव, देव म्हटले की माणूस म्हणावं काय, माणसं काय म्हणतात देवाला जावं म्हणजे देवाच्या पाया पडावं, तर आमच्यासाठी ते देव आले की बाबा आमच्या बाळाला जीवदान दिलं. त्याच्याबद्दल साहेबांचे खूप खूप आभार आहे.
नमस्कार, माझं नाव किरण शिवाजी काशीद. मी येवलूज, तालुका पन्हाळा येथे राहतो. माझा पाच महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट झाल्यानंतर मला अं, माझ्या मित्रांनी इथं गावातल्या दवाखान्यात आणलं. त्यांनी अं, ते गावातल्या डॉक्टरांनी मला खाडे हॉस्पिटल ब- जे फुलेवाडीत आहे तिथं पाठवलं आणि त्यानंतर मला तिथं म्हणजे माझ्या वडिलांना त्यांनी खर्च सांगितला की एक अं, साडेतीन चार लाखाच्या आसपास खर्च येईल. पण माझी आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळं आमच्या वडिलांनी कुठं आर्थिक सहायता म्हणजे शासकीय सहायता कुठून होते का ह्याची चौकशी केली असता अं, त्यांना राकेश पाटील दादा जे आहेत त्यांचं नाव समजलं. त्यांना त्यांनी कॉन्टॅक्ट केला. ते काही दिवसातून म्हणजे लगेच आले दवाखान्यात आणि त्यांनी माझी पूर्ण म्हणजे निस्वार्थीपणानं माझ्याकडून कागद सगळे कागदपत्रे अं, घेऊन तिची पूर्तता करून त्यांनी मला मुख्यमंत्री सहायता योजनेतून एक लाखाचा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. मला त्यानंतर अं, त्यांच्यामुळे माझे म्हणजे भरपूर अं, मला मदत झाली.
नमस्कार, मी यशवंत नाना पाटील, राहणार कंदरगाव, तालुका करवीर. ही माझी मिसेस पुष्पावती यशवंत पाटील. हिचा भाजी अं, आणायला गेले असता ॲक्सिडेंट झाला. त्याला इतका मोठा ॲक्सिडेंट झाला की त्यामधनं आम्हाला सावरणं कठीण झालं. त्यावेळेला आम्ही त्यांना उचलून स्वामी समर्थ हॉस्पिटल खाडे यांच्याकडे नेले.
हम्म.
त्यावेळेला खाडे सरांनी आम्हाला राकेश पाटील यांचा आधार दिला की बाबा अमुक अमुक ही तुम्हाला मदत करू शकतील, शासनाकडं किंवा अं, ह्यांच्याकडून ट्रस्टकडून तुम्हाला मदत मिळवून देतील.
हम्म. देते.
त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न केले, जाऊन त्यांना भेटलो. त्यानंतर त्यांनी आम्हाला शासनाची मदत मिळवून दिली मुख्यमंत्री सहायता निधीतून आणि अं, सिद्धिविनायक ट्रस्टमधून त्यांनी आम्हाला मिळवून दिले.
मुख्यमंत्री सहायता सिद्धिविनायक.
आमची काय अपेक्षा नव्हती की बाबा ही पेशंट बरं होईल किंवा एवढी ताकद पण नव्हती आमची, तर त्यांची आर्थिक परिस्थिती नव्हती, त्यामुळं आम्हाला ल- अडचणीचं झालं होतं.
हम्म, म्हणजे आर्थिक परिस्थिती तुमची नाही. हम्म. मदतीची गरज.
त्यामुळे राकेश पाटलांनी आम्हाला भरपूर मदत केली. एक देव भेटल्यासारखे आम्हाला भेटले. त्यामुळं आम्हाला हे आमचं पेशंट आता व्यवस्थित झाले. आता ब- ब- जवळजवळ साठ टक्के बरं झालेलं आहे, अजून चाळीस टक्के आहे.
कमल श्रीपती पाटील, राहणार काळदवडे, तालुका पन्हाळा.
हम्म. हम्म. काय झालेलं, काय आजारी होता तुम्ही?
आजार मला जरा असं तक्रार उडती म्हणून पिशवी काढा गेलो.
हम्म.
पिशवी काढा गेलो, पिशवीची जवळ बरोबर चुकीचं ऑपरेशन झालं.
बर.
चुकीचं झालं डबल आणि मग दोन तीन जागा आम्ही चेक केलं तर तिकडे काय दाखवलं नाही.
हम्म.
मग दुसऱ्या दवाखान्यात गेलो, तिथं मला चेक केली तर ते त्याच्यावर मांस चढलं म्हणून सांगितलं.
हम्म.
मग आपली परिस्थिती नाही, मग गेलो आणि परत त्याच दवाखान्यात गेलो.
हम्म.
तिथं एक थोडं बहुत पैसे भरलं. तिने जे ऑपरेशन जे माझं केलं ते मी चुकीचं बरोबर कात्री पायपला लागली लघवीच्या.
हम्म. हम्म. हम्म.
ते पंधरा राखी दादाचा तिने आम्हाला पत्ता दिला.
हम्म. हम्म.
सगळं दवाखान्याचं सगळं तिने सोडलं.
हम्म.
मग तिने तिकडे डॉक्टर मामासनी फोन केला, काहीतरी होतंय का म्हणून, अशी अशी गरज परिस्थिती आहे आणि असं काहीतरी होतंय का म्हणून.
हम्म.
मग तिने आपण मदत मिळते का बघितली.
म्हणजे शासनाची काय मदत मिळते का? हम्म. हम्म.
तर मग मला दवाखान्यात त्यांनी नेली, म्हणली तर बघूया. तर मग शनिवारी हजर केली, शनिवारी हजर केली, तिथं मला चेक केली आणि परत पाईप घालून लावून दिली. त्या पाईपाने बी काय अजिबात बराबर काय ताळमेळ लागला नाही. परत घरला आणली, तिसऱ्या दिवशी हजर केली, पंधरा दिवस तिथं मला ठेवली. ऑपरेशन झालं माझं. आणि माझ्या राकेश दादा दादानी बाबा त्याला परमेश्वर भगवंत पांडुरंग आशीर्वाद देऊन दे, त्यांनी माझ्या जीवावर बराबर चांगलं सहकार्य केलंय, ना तर मी मरूनच पडली आलो.
म्हणजे आहे किंवा मुख्यमंत्री सहायता निधीतनं तुम्हाला निधी मिळवून द्यायचं राकेश पाटलांनी काम केलं,
सगळं सगळं तिनेच केले काम, बाकी कोणी नाही.
म्हणजे का कागदपत्र
कागदपत्र तिनेच सगळं डॉक्टर मामाकडे सोडलं आणि तिनेच माझं सहकार्य केलं आणि तिनेच मला जिवंती केली. परमेश्वर भगवंत पांडुरंग धावून आले आणि ते धावून आलं आणि तिने मला सहकार्य केलं. त्याला भगवंत पांडुरंग बाबा आशीर्वाद देऊन दे आणि सुखात ठेवून दे, त्याचं स्वाळ होऊन दे, परमेश्वर करून दे.
नमस्कार. आमच्या सहकारी मित्र राकेश पाटील यांचा एक जानेवारी या दिवशी वाढदिवस. खऱ्या अर्थाने राकेशचा वाढदिवस एक जानेवारी म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आणि त्याच दिवशी आमच्या ह्या सहकारी मित्राचा वाढदिवस. खऱ्या अर्थाने राकेशबद्दल जर बोलायचं म्हणलं तर नेहमी प्रत्येकाच्या सुखादुःखात सहभागी होणारा आमचा एक युवक सहकारी आणि रुग्णसेवेच्या बाबतीत अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारा आमचा राकेश, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारा हा राकेश. त्यामुळं त्याचा वाढदिवसाच्या निमित्ताने मी आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो की आमच्या ह्या सहकार्याला उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे, हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
नमस्कार. कोल्हापूरचा माझा अतिशय जवळचा सहकारी रुग्णसेवक श्री राकेश पाटील यांचा वाढदिवस एक जानेवारी रोजी आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आई अंबाबाईकडं मी प्रथमतः प्रार्थना करतो की माझा सहकारी असलेल्या रुग्णसेवक असलेल्या राकेशला दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभावं. खरं तर राकेशबद्दल सांगायचं तर अतिशय मनमिळाऊ, गोरगरीब रुग्णांच्या प्रती संवेदनशील असणारा हा रुग्णसेवक आहे. गेल्या अडीच ते तीन वर्षापासून मी राकेशचं काम पाहिलेलं आहे. विशेषतः गेल्या अडीच वर्ष राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून ज्यावेळी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीला कक्षप्रमुख म्हणून मी काम पाहिलं, त्यावेळी कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यातीलच रुग्णांच्यासाठी नव्हे तर सातारा, सांगली, कोल्हापूर असो किंवा नगर जिल्हा असो किंवा पारनेरचा भाग असो किंवा अगदी त्या ठिकाणी विदर्भातील अमरावती किंवा नागपूरचा देखील एखादा रुग्ण असो, महाराष्ट्रातला कुठलाही असा जिल्हा नाही आहे की त्या जिल्ह्यातल्या रुग्णासाठी राकेशने धावपळ केलेली नाही आहेत आणि त्या जिल्ह्यातील सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांना मदत मिळवून दिली नाही आहे. मी जर आढावा घ्यायचा म्हणलं तर महाराष्ट्रातील जे मोजके दहा रुग्णसेवक जर काढले की ज्यांनी रुग्णसेवेमध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून खूप चांगलं काम केलेलं आहे आणि हजारो रुग्णांचे प्राण वाचवले आहेत, तर त्या दहामध्ये मला वाटतं राकेशचा नंबर पहिला तीनमध्ये लागेल. एवढं चांगलं काम राकेशनं गेल्या अनेक वर्षांपासून केलेलं आहे. मी पुन्हा एकदा राकेशला मनापासून शुभेच्छा देत असताना शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या वतीनं देखील आणि राज्याचे संवेदनशील विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीनं देखील मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.